आज या ठिकाणी महापालिका आढावा बैठक संपन्न झाली आणि गेले काही दिवस कलेक्टरांकडे आणि आज महापालिका आयुक्तांकडे ही आढावा बैठक होती एकंदरीत पाण्याची व्यवस्था सोलापूर शहरात असेल किंवा आत्ता पावसामुळे जे लोकांची घरं तुमतात लोकांच्या घरात पाणी येत आहे रस्त्यांची अवस्था जी वाईट झाली आहे एकंदरीत त्याबद्दल ही मीटिंग होती आणि मागच्या अडीच वर्ष महापालिकेत निवडणुका नसल्या कारण लोकप्रतिनिधी महा महापालिकेत नसल्या कारण प्रशासनांवर एक जो दबाव असला पाहिजे तो दिसून येत नाही आहे आणि म्हणून ही मीटिंग होणं महत्त्वाचं होतं कारण वारंवार जर अशी मीटिंग एक तर एक दबाव राहतो नाही तर दबाव नसल्या कारण अधिकारी पण थोडेसे सुस्त होऊन जातात त्यांना जागा खरण्याची वेळ आली आणि आज आढावा घेतला मेन म्हणजे सोलापूर शहरामध्ये रोज पाणी पुरवठा झाला पाहिजे ह्या अनुषंगाने ही देखील ही मीटिंग होती नोव्हेंबरपर्यंत आपली जी दुहेरी पाईपलाईन आहे त्याचं काम पूर्ण होत आहे असं आम्हाला आश्वासन तरी आता शब्द दिला आयुक्त मॅडमनी आणि त्याच्यानंतर जो आपला पाहण्याचा प्रश्न आहे तो बऱ्यापैकी कायमस्वरूपी मिटेल पण आता नाले साफसफाई झाली पाहिजे ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे होती मेच्या पहिल्या आठवड्यात ती झाली नाही आहे म्हणून काल परवाच्या पावसात आपण बघितलं की खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं लोकांच्या घरात पाणी आलं तर ती नाले नाला साफसफाई पुन्हा एकदा झाली पाहिजे हे आपण आदेश या ठिकाणी आपण दिले आहेत त्यासोबत आपलं एक नव्याण्णव कोटीचं प्रपोजल हे यू डी सेक्रेटरी गोविंदराजजींकडे आहे ते आपले जे स्ट्रॉंग ड्रेन आहे त्याच्यासाठी ते, ते थोडेसे नीट करण्यासाठी म्हणजे पुन्हा एकदा सोलापुरात हे सिच्युएशन नाही झालं पाहिजे गोविंदराजजींशी बोलणं झालं की ते बाब, आम्हाला ताबडतोब करून द्या तुमच्या टेबलवर त्याला मान्यता प्राप्त करून द्या आणि एक चारशे तेहतीस कोटीचं जे देखील ड्रेनेजचं प्रपोजल त्यांच्या टेबलवर आहे यू डी सेक्रेटरी ह्या दोन गोष्टींबाब बाबत आपण त्यांना फोन फोनवर आपला संपर्क झाला आहे पण त्याचा फॉलोअप पण राहील माझ्याकडून आणि ते विषय लागल्यास लोकसभेमध्ये देखील सोलापूरच्या पाणी प्रश्नाचा सोलापूरच्या विमानतळाचा विषय जो आहे तो नक्कीच मी मांडून येणाऱ्या दिवसात एवढा मी आपल्याला आश्वस्त करेन लोकदर्शन मराठी चॅनलला ला, ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका